LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये युवकाचा खून. कुपवाड शहरातील माधवनगर रस्त्यावरील अहिल्यानगर नजीकच्या प्रकाशनगरमध्ये आज मंगळवारी दुपारी एका 38 वर्षाच्या युवकाचा खून करण्यात आला. राहुल आप्पासाहेब सूर्यवंशी, वय वर्ष 38 असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police तात्काळ घटनास्थळी पोहोचले. घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुपवाड शहरातील प्रकाशनगरमध्ये राहुल सूर्यवंशी हा आपल्या मामाकडे राहायला होता. गेल्या काही दिवसापासून राहुल हा नात्यातील एका मुलीची छेडछाड काढत होता. त्यामुळे त्याला घरातील लोकांनी समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने छेडछाडीचा प्रकार सुरूच ठेवला. आज मंगळवारी त्याला सुट्टी असल्याने त्यांनी पुन्हा त्या मुलीची छेडछाड काढली. त्याचा राग आल्याने संशयित आरोपी सौरभ संदीप सावंत, वयवर्ष 22 याने राहुलला मारहाण केली. या मारहाणीत त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. कुपवाड MIDC पोलिसांनी संशयित आरोपी सौरभ सावंत याला अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
हे मागील 25-30 वर्षापासून प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील 8-10 दिवसापासून राहुल सूर्यवंशी, वय 38, हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याला काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून सौरभ सावंत यांनी त्याला मारहाण केली. त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची MIDC Kupwad police Thane येथे सुरू आहे. जय.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.